नवी मुंबईतील बेलापूरमध्ये शुक्रवारी रात्री सुमारे एक वाजता एक धक्कादायक घटना घडली. गुगल मॅपच्या मार्गदर्शनावर प्रवास करणारी एक महिला आपली कार चालवत असताना थेट खाडीमध्ये जाऊन पडली आहे. ही महिला बेलापूरहून उरणच्या दिशेने जात होती. मात्र गुगल मॅपने तिला पुलावरचा मार्ग दाखवण्याच्या ऐवजी खालून जाणारा रस्ता दाखवला. त्यानुसार ती खालच्या मार्गाने गेली आणि तिची कार थेट खाडीत कोसळली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या सागरी सुरक्षा दलाच्या जवानांनी ही घटना पाहिली तेव्हा ते त्वरित घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पाहिले की संबंधित महिला पाण्यात पोहत आहे. तत्काळ चालकांनी तिला सुरक्षितरित्या बाहेर काढले. त्यानंतर क्रेनच्या साहाय्यानं कारही खाडीतून बाहेर काढण्यात आली. नंतर महिलेची काळजीपूर्वक घरी सुरक्षित रवानगी करण्यात आली. गुगल मॅपच्या चुकीच्या सूचनामुळे यापूर्वीही भारतात अशा अनेक घटना घडल्या आहेत.
गाडी भाई भाई गाडी गाडी.
गाडी आहे दादा. माहिती माहिती माहिती.
गाडी.